विस्तारानं. महाराष्ट्र राज्य स्थापनेचा आज ६६वा स्थापना दिन. 1960 साली संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याला यश येऊन मुंबईसह महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि यशवंतराव चव्हाण संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री झाले. त्याआधी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र या मागणीसाठी राज्यभर मोठं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनादरम्यान 105 जणांना हौतात्म्य आलं होतं. मात्र त्यांचं हे बलिदान व्यर्थ गेलं नाही. अखेर 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेची घोषणा करण्यात आली. देशाच्या स्वातंत्र्य चळवळीपासून ते अगदी आजपर्यंत जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराष्ट्रानं भरीव योगदान दिलं आहे. प्राचीन संस्कृतीचा वारसा सांभाळतानाच देशाच्या विकासातही हे योगदान मोठं आहे. महाराष्ट्राचा धार्मिक आणि सामाजिक सुधारणांचा इतिहास हा प्रेरणादायी आहे. महाराष्ट्र ही संत, महंत, ऋषीमुनींची जशी भूमी तशीच शूरवीरांचीही भूमी. महाराष्ट्रानं आत्तापर्यंत साहित्य, कला, शिक्षण, क्रीडा, संस्कृती, नाट्य, चित्रपट, संगीत, सहकार, कृषी, उद्योग, संगणक, विज्ञान अशा विविध क्षेत्रांमध्ये उत्तुंग भरारी घेतली आहे.